Afford. Memories are in what you explore. So just don't be ignored. Go ask for more. Go ask for more.
Hello, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आम्ही आलेलो आहे गावाला. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आमच्या घरी बैलजोडी आहे, तर पोळ्याचा सण आहे आणि तो धामधूम पद्धतीने साजरा करणारच. तर तसंही बाहेर पाऊस पडतो आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आमच्या घरचे बैल खूप सुंदर असे सजलेले आहे आणि पोळ्यामधनं घरी वापस आलेले आहे. पोळा फुटला होता आणि बाबा घेऊन गेले त्यांना. पोळ्यामध्ये खूप गर्दी होती, पाऊस असल्यामुळे मग आम्ही गेलो नाही आणि बाबांनी मग बैलजोडी घरी आणली, पूजा केली. पोळा सुटल्यानंतर मग घरी आणतं, पूजा वगैरे करतं, त्यांना नैवेद्य वगैरे देतं. त्यानंतर मग दुसऱ्यांच्या घरी जातं, म्हणजे जे नातेवाईक वगैरे आहे त्यांच्या घरी. तर ही आमच्या घरची मस्त अशी बैलजोडी शेतामध्ये राबतं खूप सुंदर. आणि एक दिवस असतो त्यांचा जिथे त्यांना काम करायला, म्हणजे असा एक दिवस आहे जो पोळ्यात त्यांना काहीही असा कष्ट नसतं. तर तो क्षण आहे पोळ्याचा. आणि आमचा हा दुसरा पोळा आहे लग्नानंतरचा आणि कुल्लूचा पहिला पोळा आहे. आणि हा जो बघताय तो त्याच्या काकाचा मुलगा आहे, तर तो छोटा आहे, म्हणजे 8-10 वर्षाचा असेल, पण तो हँडल करतो आहे आणि बाबा. तर आईने इकडे पूजेसाठी ताट वगैरे आणलेलं आहे आणि आई आता पूजा करणार. कुल्लू, मी, बाबा, आई आणि डोमू असं फॅमिली एकत्र पोळा आम्ही फर्स्ट टाईम साजरा करतो आहे.
हा आहे पोळ्याचा दुसरा दिवस, म्हणजे तान्हा पोळ्याला जे म्हणतं, छोट्या मुलांचा पोळा, जे लाकडी बैल घेऊन पोळ्यामध्ये जातं आणि पोळा साजरा करतं, त्यांच्यासाठी सरप्राईज गिफ्ट असतं त्या पोळ्यामध्ये. तर जीवा दिदी आणि जाऊ भैया आणि दिलू तिघंही असे तयार झालेले छान. इकडे कुल्लू अजूनपर्यंत कपडे घालायचा होता, म्हणजे जे घरचे होते तेच घातले. जस्ट आम्ही गावावरून आलेलो होतो गावचा पोळा करून आणि डोमूज इकडे चाललं आहे त्याला ते बांधायला बैलांना, नंदीला. तर मग ते बांधून झाल्यानंतर जीवा दिदी आणि जाऊ भैया आणि दिलूला पोळ्यामध्ये जायचं होतं. 4-4:30 वाजता पोळा भरतो मुलांचा. तर सगळं घाई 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 घाईमध्ये चाललेलं होतं आणि इकडे त्यांची पूजा करून घेते आहे, म्हणजे घरून निघताना पूजा करतं आणि पोळं फुटल्यानंतर घरी आल्यानंतर मग त्यानंतरही पूजा करतं. तर मग इकडे दी पूजा करून घेते आहे त्याची.
इकडे परीक्षक परीक्षण करत होते प्रत्येकांचे नंदीची वगैरे आणि फर्स्ट, सेकंड, थर्ड नंबरसुद्धा होता. आता फर्स्ट नंबरला 2500 रुपीज, सेकंड नंबरला 2000 रुपीज आणि थर्ड नंबरला 1500 रुपीज असे बक्षीससुद्धा होतं. त्यानंतर सगळेजणं त्यांना गिफ्ट वगैरे देतं, चॉकलेट वगैरे देतं. छोटे मुलं खूप क्यूट क्यूट दिसत होते आणि खूप सुंदर दिसत होते. प्रत्येकांचे नंदीही खूप देखण्यासारखे होते आणि कोणी कोणी तर मस्त मस्त संदेश लिहून आणलेले होते त्यावर. त्यात एक आजोबासुद्धा मस्त संदेश घेऊन बसलेले होते आपल्या नंदीसोबत. म्हणजे तो नातवाचाच होता, पण ते बसलेले होते तिथे आणि खूप सुंदर असं सेलिब्रेशन झालं आहे पोळ्याचं. आणि कुल्लूचा हा फर्स्ट पोळा आहे. तिकडे कोकणामध्ये पोळा नसतो, त्यामुळे त्यांनी फर्स्ट टाईम एन्जॉय केला आणि खूप खूप भारी वाटलं त्याला. आणि गावचा पोळा आणि तान्हा पोळा हा फर्स्ट टाईम त्याच्या याच्यात आला आणि पोळा फुटला. त्यानंतर सगळे गावी घरी गेले आणि त्यानंतर बाबू आणि कुल्लू वगैरे घरी आला. त्यानंतर मग पूजा करतोय आम्ही त्याची.
पोळ्यामधून घरी आल्यानंतर मग आम्ही पूजा केली. तर माझी पूजा झालेली होती, मग मावशीसुद्धा घरी होत्या, मग त्यांनीसुद्धा पूजा केली. आणि पोळ्यातून आल्यानंतर मग आजोबांना पैसे द्यायचे होते. तर कुल्लूला तर 100 रुपीज पाहिजे होते, आजोबांनी 500 रुपये दिले, पण त्यांना 100च आणि जीवा दिदींना सुद्धा नको होते.